समृद्धी महामार्गासारखा महत्वाकांक्षी प्रकल्प ज्यांच्या संकल्पनेतून साकारला गेला असे देवेंद्रजी फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत. त्यांच्या रूपाने महाराष्ट्राच्या जनतेला खूप सुखाचे समृद्धीचे दिवस या येणाऱ्या दिवसामध्ये येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला या निमित्तानं आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी या नात्याने शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राचा सुवर्णकाळ आता खऱ्या अर्थानं सुरू झाला अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
स्टार्ट.
खरोखर आज खूप आनंदाचा दिवस आहे. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज या ठिकाणी शपथविधी झालेला आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा आणि अजितदादा पवार साहेबांचं या ठिकाणी शपथविधी या ठिकाणी पार पडला आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मी सर्वांना या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी या देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात देशाने प्रगती केली, देशाचा मान सन्मान गौरव वाढविला. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील जनतेने देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मोठा कौल दिला आणि बहुमत दिलं आणि त्यांच्या नेतृत्वात आज महायुतीची भारतीय जनता पार्टीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि यासोबतच या महाराष्ट्राची प्रगती जशी देशाची प्रगती होत आहे तशी महाराष्ट्राची प्रगती होणार आहे. मी तमाम जनतेला भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुभेच्छा देतो. आज देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शपथ घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संगम चौकामध्ये बुलढाण्यामध्ये फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष साजरा केला.